खूप जणांचे प्रश्न होते की ताई तुम्ही काय काम करता, तुमचे हजबंड काय काम करते. तर मी तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की मी घरचे कामाव्यतिरिक्त कोणते कोणते काम करते आणि माझ्या नवऱ्याला कसं सपोर्ट करते त्यांच्या कामात. नमस्कार, मी पूजा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झाले आज व्हिडिओ बनवलाच नाही, मी लॉंग व्हिडिओ टाकलेलाच नाही. तर आज विचार केला की लॉंग व्हिडिओ टाकावा. खूप जणांचे प्रश्न होते की ताई तुम्ही काय काम करता, तुमचे हजबंड काय काम करते. तर मी तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की मी घरचे कामाव्यतिरिक्त कोणते कोणते काम करते आणि माझ्या नवऱ्याला कसं सपोर्ट करते त्यांच्या कामात आणि माझे हजबंड कोणते काम करतात ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल आणि मी माझ्या नवऱ्याच्या कामात कशी मदत करते ते सुद्धा दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू करू आणि पूर्ण व्हिडिओ बघा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा हे माझे हजबंड.
नमस्कार.
नमस्कार. अरण्याचं पण नमस्कार घ्या. ते आधी पण तुमची ओळख करून दिली आहे माझ्या हजबंडची. तर आज त्यांचा व्यवसाय काय काम करतात ते तुम्हाला दाखवते. तर बघून तर कळलंच असेल काय व्यवसाय आहे माझ्या हजबंडचा. तर ते जेंट्स टेलर आहे, शर्ट शिवतात जेंट्सचे. तर त्यांच्या कामात मी मदत करते आणि त्या कामात कशी मदत करते ते पण तुम्हाला दाखवीलच मी. तर बघा कपडे शिवत आहे ते. तर बघा शर्ट शिवत आहे माझे हजबंड, एवढे शर्ट शिवून झाले आहे त्यांचे. तर बघा आमचा छोटंसं दुकान आहे. बघ किती सारे चिंध्या पडल्या आहे खाली, तर कचरा कचरा शर्टचा चिंध्याचा. अनन्या पण आहे बघा, खूप त्रास देते अनन्या, मधामधात करते कामाच्या. तर बघा वरलाक मशीन, ही दुसरी साधी मशीनसुद्धा आहे, ही मी यूज करते कधी कधी कपडे शिवण्यासाठी. इथे टेबल आहे, बिंडल वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे यात शिवलेले कपडे त्यांनी. प्रेस या काउंटरवर ते प्रेस करतात कपडे, शर्ट. आणखी मी तुम्हाला दाखवणार आता की मी काय काम करते, कशी मदत करते त्यांना. तर तुम्हाला आता विचार पडला असेल की मी हजबंडच्या कामात कशी मदत करते. तर बघा हे त्यांनी शिवलेले कपडे आहे, शर्ट आहे. त्या शर्टाला बटणं लावायचं काम असते माझं. त्या शर्टाला पूर्ण शर्टाला बटणं लावायचे असते मला. तर तुम्हाला दाखवते मी आता कशा प्रकारे बटणं लावत असते मी.
तर शर्टला बटनपट्टी असते, तिथे बटन लावायचे असते. तर ते मला मार्क करून देतात, बटन जिथे तिथे लावायचे तिथे ते मी बटन लावते. तर बघा अशा प्रकारे बटन लावते.
तर बघा, पूर्ण शर्टाला बटणं लावून झाले आहे माझ्या. जिथे मार्क केले आहे तिथे बटणं लावायचे असते.
तर बघा, शर्टाला बटणं लावून झाले आहे. बटणं हाताने लावायचे असते आम्हाला आणि काच हे मशीन मारून आणतात ते बाहेरून, मशीन आहे काच मारायची, बटणंच लावायचे असतात घरी. तर बघा, एवढ्या शर्टाला बटणं लावून झाले आहे. तर बघा, घरच्या कामाव्यतिरिक्त बटणंसुद्धा लावतो मी, त्यांना मदत करतो कामात. बघा, आता सीझन आहे लग्नाचं वगैरे, त्यामुळे एवढे कपडे दिसत आहेत. सीझननुसार असते आमचे कामं. सीझन असलं की काम जास्त, सीझन संपलं की काम थंड. सीझन असलं की काम वाढलेलं असते, खूप सारे काम असतात. कधी उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणा, लग्न असतात तेव्हा सीझनमध्ये असतात कपडे.
बघा, असे दिसतात मशीनवरचे काचं. असे काचं मारून आणतात बाहेरून मशीनवरून सर्व शर्टांना. तर बघा, अशा प्रकारे मी माझ्या नवऱ्याला कामात मदत करते आणि घरचे कामसुद्धा. हे दोन्ही कामाला ॲडजस्टमेंट करून दिवस कसा जातो माहीतच नाही पडत. तर आजकाल तर जास्त लोक तर रेडीमेडच कपडे घालतात, खूप कमी लोक शिवून घेतात कपडे, जास्त करून रेडीमेडच कपडे घालतात. तर या रेडीमेड कपड्यामुळे टेलर काम थोडं मंदावत आहे. सध्याच्या परिस्थितीत टेलर काम खूप कमी होत आहे. तर सीझन असलं की कोणाला ज्याला आवडतात कपडे शिवून घालायला तेच कपडे लोक शिवतात. रेडीमेड कपड्याचं सध्या खूप मार्केट आहे. तर या माझ्या नवऱ्याच्या व्यवसायात थोडी माझी मदत व्हावी म्हणून मी यूट्यूब चॅनल ओपन करायचा विचार केला आणि त्यात पुढे जाण्यासाठी तुमच्या सर्वांची सपोर्टची खूप आवश्यकता आहे. तर प्लीज मला सर्वांनी सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला असेल तर कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर अशा प्रकारे मी आमचा छोटासा व्यवसाय तुम्हाला दाखवला आहे. तर मी अशीच प्रकारे मदत करते माझ्या नवऱ्याला. तुमचा व्हिडिओ मला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. बाय.